मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आज मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. राज्यात आरक्षणाचा विषय तापलेला असताना आणखी एक दुःखद बातमी समोर आली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या एका 22 वर्षीय तरुणाने गळफास घेत आत्महत्या केली आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जाते. घटनेबाबत अधिक माहिती अशी की कळंब तालुक्यातील हळदगाव येथील प्रतीक रणजित सावंत असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी त्याने आपलं जीवन संपवले. आत्महत्या करण्याआधी त्याने स्वतः एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. यामध्ये त्याने टोकाचं पाऊल उचलण्यामागचं कारणही लिहिलं होतं. शेतामध्ये कामानिमित्त तो थांबला होता. येथेच त्याने पत्र्याच्या शेडला गळफास घेऊन आपले जीवन संपवलं. जिल्ह्यात मराठा आरक्षणासाठी 2 दिवसात 2 तरुणांनी आत्महत्या केली आहे. मी प्रतीक रणजित सावंत मराठा आरक्षण मिळावे म्हणून आत्महत्या करत आहे. आरक्षण मिळालंच पाहिजे. मी माझे आयुष्य याच्यासाठी संपवत आहे. तरी सरकारने याची दखल घ्यावी. एक मराठा लाख मराठा अशा आशयाची चिठ्ठी लिहून तरुणाने आत्महत्या केली. कालच वाशी तालुक्यातील बावी येथील राजकुमार लहू शिंदे या तरुणाने देखील शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये गळफास घेत आत्महत्या केली आहे. धाराशिवच्या वाशी तालुक्यातील बावी या गावातील राजकुमार लहू शिंदे या तरुणाने गुरुवारी रात्री शेतात झोपायला गेल्यानंतर आज पहाटे शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली होती. मराठा आरक्षण मिळत नसल्याचे कारण देत आरक्षणासाठी आत्महत्या करत असल्याची चिठ्ठी लिहून राजकुमार याने जीवन संपवले आहे.